Namaskar shetkari mitrano, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. या आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकरी मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर ती म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून महावितरण कंपनी अंतर्गत मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंप वाटप करायला सुरू झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. या योजनेची घोषणा ही 2024 मध्ये झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये करण्यात आली होती. महाबजेटमध्ये सुद्धा याची तरतूद करण्यात आली आहे आणि आता या योजनेची अंमलबजावणी प्रत्यक्षात सुरू करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, या पोर्टलचे उद्घाटन जे आहे तर ते स्वतः उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मुंबई येथून मागेल त्याला कृषी सौर पंप योजनेच्या पोर्टलचं उद्घाटन करण्यात आलं आहे. तर या नव्या पोर्टलवरून लवकरच शेतकऱ्यांना आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचे नियम व अटी काय आहेत, तसेच याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तसेच या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला भरावे लागतील याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची आणि स्वतंत्र शाश्वत योजना आहे. तसेच सर्वसाधारण शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल आणि कृषी पंपाचा पूर्ण संच या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. तसेच जे अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी आहेत तर त्यांना फक्त लाभार्थी हिस्सा म्हणून 5% रक्कम ही भरावी लागणार आहे. उर्वरित रक्कम जी आहे तर ती केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून अनुदानाद्वारे भरली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 5.5 HPचे पंप वाटप केले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सौर पंपांची 5 वर्षापर्यंत दुरुस्तीची हमीसुद्धा आणि इन्शुरन्ससुद्धा असणार आहे. तसेच वीज बिल नाही आणि लोड शेडिंगची सुद्धा या योजनेमुळे चिंता नाही आणि सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा देखील करण्यात येणार आहे. हे या योजनेचे काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, आता पाहूयात लाभार्थी कशा प्रकारे या योजनेसाठी निवडले जातील, याचे निकष काय आहेत. तर शेतकरी मित्रांनो, 2.5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 HP क्षमतेपर्यंतचे सौर पंप वाटप केले जाणार आहेत. तसेच 2.51 ते 5 एकरपर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यांना 5 अश्वशक्तीपर्यंतचे म्हणजेच की 5 HPचे पंप दिले जाणार आहेत. आणि जे 5 एकरपेक्षा जास्त क्षेत्र असणारे शेतकरी आहेत तर त्यांना 7.5 HPचे सौर पंप दिले जाणार आहेत. तसेच एखाद्या शेतकऱ्याला जर त्याच्या क्षेत्रानुसार 7.5 HPचा पंप मिळत असेल पण त्याला 3 HPचा पंप पाहिजे असेल तरीसुद्धा त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना तो दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत? तर वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक, तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारी ज्यांची शेतजमीन आहे तर अशा शेतकऱ्यांना या योजनेसाठी पात्र राहतील. तसेच या जलस्रोतांची जी खात्री आहे तर ती स्वतः महावितरण विभागाद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या साठ्यामधून पाणी उपसण्यासाठी हा पंप आपल्याला वापरता नाही येणार. तसेच शेतकरी मित्रांनो, अटल सौर कृषी पंप योजना 1 तसेच अटल सौर कृषी पंप योजना 2 आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ ज्या शेतकऱ्यांनी घेतला नाही तर ते शेतकरी देखील या योजनेसाठी पात्र राहतील. अशा प्रकारे सौर कृषी पंप योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा अर्ज भरण्यासाठी आपल्याला 7/12 उतारा, ज्यावर विहिरीची किंवा मग आपल्याला आपल्याजवळ असणाऱ्या जलस्रोतांची नोंद असणेही आवश्यक आहे. तसेच जर सामायिक 7/12 असेल तर 200 रुपयांचा जो बॉन्ड पेपर येतो तर त्यावर इतर वाटणीदारांचे ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच की सहमतीपत्र द्यावे लागणार आहे. तसेच लाभार्थी शेतकऱ्यांचे आधार कार्ड, जातीचा दाखला, बँक पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो अशा प्रकारची काही कागदपत्रे या अर्ज भरण्यासाठी आपल्याला लागणार आहेत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची माहिती आपण पाहिली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा अर्ज भरण्यासाठी आपण mahadis.com या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज भरू शकतात. या वेबसाईटवरून आपण मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेद्वारे हा अर्ज भरू शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा लाभ आपण घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, या योजनेबद्दल माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.